एकाला पडलेला हा प्रश्न की दररोज टिफिनला काय द्यायचं, मला सुद्धा असंच वाटतं. मग मी काय करते, थोडंसं वेगळ्या पद्धतीनं त्याच पदार्थापासून थोडेसे वेगळे पदार्थ बनवते आणि तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ जर आवडला तरच लाईक आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग आळस न करता बनवूयात. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे इथे आणि अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. वाटी छोटी आहे, जास्त मोठी नाही. तर आता आपण हे स्वच्छ 2 वेळेस धुवून घेऊया. ही डाळ थोडीशी वेगळी आहे, ही दोडक्याची डाळ आहे. तुम्ही एकच डाळ चपाती आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकता, अशी ही डाळ आहे. तर चला मग आता आपण डाळ धुवून घेतलेली आहे. एका छोट्या कुकरमध्ये हे डाळ काढून घेऊया. आता त्याचबरोबर आपल्याला 3 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घालायचे आहेत. सगळं आपण कुकरमध्येच घालणार आहोत. आणि एक दोडका मी वरून त्याची साल काढून आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हे कडू आहे का नाही थोडंसं टेस्ट करूनच आपल्याला हे घालायचं आहे. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या, हळदी पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं.
त्याचबरोबर आपण आता थोडंसं तेल घालूया. नेहमी आपण तेल घालतो कारण आपली डाळ चांगली मऊ शिजली पाहिजे त्यामुळे. आणि थोडंसं आता आपण पाणी घालूया. पाणी घालून थोडंसं असं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याचं कॅप लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. आणि फटाफट असं जेवण जर बनवत गेलं आपण एकामागे एक तर खूप लवकर बनून तयार होतं. स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहे, जितकं पाहिजे तितकं पाणी घालायचं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालून चांगलं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आणि भाताचे 2 शिट्ट्या काढून घ्यायचे. आता चला मग आपण हे भाताचं कुकर सुद्धा आपण गॅसवर ठेवूया. आणि मी असं ना माझ्या बाल्कनीतून मस्त असं व्ह्यू म्हणजे तुम्हाला सुद्धा दाखवते. खूप छान असं वातावरण आहे, जास्त घरं नाही तर बाजूला, तर भारी वाटतं. हे बघत बघत मी स्वयंपाक करते. तर चला मग इथे चटणी बनवायची आहे आपल्याला. तर मी 1-2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहे, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा उडदाची डाळ घालायची. ही चटणी एक वेळेस नक्की करून बघा तुम्ही. 4 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर हिरव्या 3 ते 4 मिरच्या, म्हणजे तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार घालू शकता. आणि थोडंसं साईडला करून थोडं तेल घातलं की मग चटणी आणखी छान टेस्टी होते, म्हणून थोडंसं तेल घातलेलं आहे. थोडं तेल गरम झालं की असं मिक्स करून घ्यायचं, लगेच दुसरे भांडे न भरवता. तर त्यामध्येच आता आपण थोडंसं जिरा घालायचं आणि सगळं असं फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं कढीपत्ता हेल्दी बनवायचं असेल तर, आणि सगळं हे आपण छान असं फ्राय करून घ्यायचं. आणि थंड झाल्यानंतर आता आपण हे चटणी बनवणार आहोत. हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं. असंही घालून तुम्ही पाणी घालू शकता किंवा मी थोडेसे ओल्या नारळाचे तुकडे आणि लसूण घातलेलं आहे. आणि जितकं हवंय घट्ट पातळ तितकं पाणी घालायचं. नेहमी आपण जो तडका बनवतो, मोहरी, जिरे, लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता. बघा तुम्ही किती भारी चटणी, इडली, डोसा, उत्तप्पा कशासोबत भारी छान टेस्टी लागते. थोडीशी वेगळी आपली चटणी बनेपर्यंत डाळ सुद्धा शिजून रेडी आहे. चांगलं आपल्याला डाळीला घोटून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता डाळ किती मस्त शिजलेली आहे, दोडके सुद्धा दिसत नाहीत. आता आपण याच्यामध्येच लाल तिखट घालायचं आहे, चवीपुरतं मीठ. अगोदर आपण मीठ घातलेलं होतं म्हणून थोडंसं मीठ घालायचं, जास्त न घालता. आता आपण वरणाला फोडणी देऊ. तर 1-1.5 चमचा तेल घेतलेलं आहे, 1.5 चमचा सुद्धा नाही, 1 चमच्यावर तेल आहे. मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड कुटून घातलेल्या आहेत. कांद्याची पात आहे ही, कांदा नाही, आणि कांदा सुद्धा घालू शकता. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. चांगलं आपल्याला हे फोडणी बसली की मग आपली डाळ मस्त होते. वरती हे सगळं थोडंसं फ्राय झालं की मग एक 5 ते 6 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. नक्की घाला, खूप छान लागते याच्यामध्ये. आणि आता आपलं जे शिजलेलं वरण होतं ह्या फोडणीमध्ये घालायचं. हे वरण ना तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. 2 भाज्या जर बनवायच्या नसतील सकाळीच्या घाई गडबडीमध्ये हे बनवू शकता. आणि थोडंसं आणखी टेस्टी बनवण्यासाठी थोडंसं चिंचेचं पाणी घालायचं, 2-3 चमचे, आणखी भन्नाट लागतं. आता वरण भात आहे तर थोडंसं पापड सुद्धा तळून घेऊया, थोडंसं वेगळं आणि मस्त वाटेल. त्यामुळे असे मी छान पापड सुद्धा तळून घेतलेले आहेत, उडदाचे पापड आहेत हे. तर हे सगळं रेडी आहे. आता मी रात्रीच उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ तांदूळ घालून अशी मिक्स डोशाचं पीठ रेडी होतं माझ्याकडे. आता मी ते स्पंज डोसे असे बनवणार आहे. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे कांद्यानं. आता छोटे छोटे बनवायचे स्पंज डोसे म्हणजे, कारण हे आपण आता दुपारच्या जेवणासाठी बनवत आहोत तर थोडंसं मऊ राहिलं पाहिजे, त्यामुळे बटर किंवा तूप लावून असं बनवायचं. आणि यामध्ये आपण ब्रेकफास्ट सुद्धा रेडी होतो, दुसरा ब्रेकफास्ट बनवायची जरूरत नाही नाश्ता. तर ह्याची डोसे जर बनवून दिलं ते सुद्धा वेगळं असं नाश्ता होतं. मग कसं वाटलं तुम्हाला? एक तीर दोन निशाणे असं काही म्हणतात ना त्याप्रमाणे. तर असे छान असे डोसे ब्रेकफास्टसाठी किंवा हे स्पंज डोसे बनवू शकता. मग त्याचप्रमाणे आता मी दही देते, तर थोडंसं दही जास्त घेऊन साखर घेऊन अशी छान लस्सी बनवलेली आहे मस्त. दररोज दही देण्यापेक्षा थोडंसं असं वेगळं दिलं की मग भारी वाटतं. आता हे लस्सी सुद्धा मी एका ग्लासाचं बॉक्स आहे तसं मी घालून घेते याच्यामध्ये. आणि मस्त आपलं सगळं स्वयंपाक बनून रेडी आहे.
तर भात रेडी आहे. डाळ बघू शकता तुम्ही किती भारी झालेली आहे डाळ. नक्की एक वेळेस करून मला कमेंटमध्ये सांगा की ही डाळ कशी बनलेली आहे.
हे जर डोसे म्हणाल तर दुपारपर्यंत आरामात मऊसूत असतात, कारण आपण बटर आणि तूप लावून भाजलेलं आहे म्हणून छान असे मऊसूत असतात. टिफिनला देण्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे. 3 देऊ नये म्हणून थोडंसं मी तुकडा काढून ठेवलेला आहे. चटणी म्हणाल तर तुम्ही दुपारपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त वेळ टिकवायचा असेल, दुपारपर्यंत ही राहते, जास्त वेळ टिकवायचं असेल तर थोडंसं चिंच घालू शकता. आणि आपण पापड सुद्धा असं चांगलं एअरटाईट बॉक्स किंवा अशा फूड पार्सल कव्हरमध्ये असं देऊ शकतो. आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आणि ह्याच्यामध्ये डोसे बनवलं तर नाश्ता सुद्धा छान आपण करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. अशाच नवनवीन lunch box recipe बनवण्यासाठी Pratibha's kitchenला नक्की सबस्क्राईब करा.